नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडतोय आणि त्याला आता अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण एकूणच अरबी समुद्रातील सिस्टम आणि प्रभावी डब्ल्यू डी यामुळे हे वातावरण तयार होतं आहे. आपण समोर बघू शकता की अरबी समुद्रामध्ये मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. याचा प्रभाव ट्रफलाईनच्या स्वरूपात पश्चिम किनारपट्टीला तयार झाला आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी पाकिस्तान मार्गे भारताकडे सरकतोय. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये आपण स्पष्टपणे बघतो की बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या काही भागात आणि लातूर, धाराशिवमध्ये ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. आज देखील अशाच प्रकारची ढगाळ परिस्थिती तयार होऊन महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. यामध्ये मुख्य करून बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अहमदनगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज यापुढे आहे. जे एफ एस मॉडेलने एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र बावीस तारखेला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होईल असा जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन केलं पाहिजे. यापुढे अवकाळी स्वरूपातले पाऊसही काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात होऊ शकतात आणि मोठ्या पावसामुळे काढणीस आलेले कांदे किंवा उन्हाळी पिकं खराब होण्याची शक्यता आहे आणि वादळी स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस असल्यामुळे या काळात काळजी घेणं आवश्यक आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज देखील या मॉडेलमध्ये सतरा तारखेला बघतो, म्हणजे आज पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि मध्य महाराष्ट्रात देखील पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेपर्यंत तरी पावसाळी वातावरण कमी राहील, परंतु एक ट्रफ लाईन महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यातून महाराष्ट्रात वीसच्या नंतर वाढण्याची शक्यता. या मॉडेलने एकवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही.
मात्र बा वातावरणामध्ये बावीस तारखेला थोडा बदल होण्याची शक्यता असून महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाळी प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात नाही. मात्र सव्वीस तारखेला पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आले आहेत. सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो की महाराष्ट्रामध्ये आता दक्षिणी पट्ट्यात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आज देखील बीड, अहमदनगरचा दक्षिणी भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे, दक्षिण कोकण यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात ढगाळ वातावरण वाढून काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. याचा प्रभाव छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही असू शकतो. स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे, वादळी स्वरूपाचं वातावरण आहे. मात्र यामध्ये गारपिटीची शक्यता फार कमी आहे. हे वात स्थानिक स्वरूपाचं वातावरण एकोणीस तारखेलाही असणार आहे. वीस तारखेला जोरदार पावसाळी वातावरण लातूर, धाराशिवला राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. एकवीस तारखेला देखील हे पावसाळी वातावरण मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. आणि पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे दुपारनंतर हे पावसाळी वातावरण तयार होते, कारण मान्सूनपूर्व पावसाचं लक्षण जे आहे दिवसभर ऊन तापून संध्याकाळी हे वातावरण तयार होतं. त्यामुळे अशाच स्वरूपाचा हा पाऊस आहे. पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा बावीस तारखेनंतर थोडा महाराष्ट्राच्या केवळ दक्षिणी पट्ट्यात राहील. मात्र सव्वीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. वातावरणात सारखा बदल होत राहील. खूप मोठ्या पावसाचं वातावरण जरी नसलं तरी ज्या ठिकाणी वातावरण तयार होईल त्या ठिकाणी ते मध्यम स्वरूपात पडण्याची शक्यता राहील.